हॅलो.
हॅलो.
हां.
सोमेश्वर भैया बोलतोय.
हां, बोलतोय.
मी जतवरनं बोलतोय, सुनील कांबळे.
हां, बोला.
एक जरा म्हणजे असं मेवण्याचं मॅटर होतं जरा बायकोच्या भावाचं.
बर.
कराडमध्ये आहे होती त्या राहायला.
हं.
लाईनवर घेतो, आमच्या बायकोशी बोलता का जरा? सांगतो.
काय विषय काय? विषय काय?
विषय म्हणजे काय नाही, जरा खून झालेला होता, त्याच्यामुळे जरा बोलायचं तुमचं सांग मॅटर ती म्हणजे केस चाललेलं का आता.
बर.
त्याच्यामुळं बायको सांग बोलता, लाईनवर आहे सध्याला, घेतो मी लगेच.
हां, घ्या घ्या.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात.
ते नंदिनी बोल आपल्या सरांसंग.
हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो.
हां.
नमस्कार सर.
नमस्कार.
एक आमचा प्रॉब्लेम झाला आहे.
हां, बोला.
माझ्या भावाचा घात झाला आहे.
बर.
5 एप्रिलला कराडमध्ये.
हां. हां.
कराडमध्ये 5 एप्रिलला घात झाला आहे हो त्याचा.
बर बर.
त्याने ते रात्रीच्या 12 वाजता गेला आहे म्हणून सांगितलंच नाही ना आम्हाला.
हां.
आणि सकाळी 9 वाजता फोन केला आहे, कुठं गेला आहे तिकडं आलाय का म्हणून आम्हाला विचारायला आले ते.
बर.
आणि त्याने तिथंच भावांतर तिकडं तिथंच पास घेतला आहे म्हणून कळलं आम्हाला परत.
बर.
हां, मग परत आम्ही इथून जाऊ तर त्याने काय पोस्टमार्टम केलं नाही, काय नाही केलं म्हणून सांगितलं आहे. पोलीस आलं होतं म्हणून सांगितलं आहे, पंचनामा झाला म्हणून सांगितलं आहे. आणि तिथं आम्ही गेलो तर काहीच नव्हतं.
बर.
मग ते परत त्याने धन पण द्यायची गडबड केली. आम्ही उगाच दोघी तिघी गेलो, आम्ही 6 जणी बहीण आहे.
हां.
मग मग असं दोघी तिघीला गावलं, दोघी तिघीला नाही गावलं.
बर.
मग धन दिली आणि परत सकाळच्याला म्हणजे आमच्या भावाचा पोरगा एक आहे, त्यानं नेऊन दाखवलं ह्या झाडाला पास घेतलाय म्हणून.
हं. बर.
झाडाची तर उंची 5 फूट आहे, ह्याची 5.5 फूट आहे आणि झाड पण बांधावरती आहे.
बर.
आणि मग पास कसा लागला, गुडघं टेकलं होतं म्हणते ते.
बर.
हां, मग ह्याच्यावरती काय करावं लागेल सर?
म्हणजे तुम्हाला तुम्ही जायच्या अगोदरच त्याला खाली घेतलं होतं का तुमच्या भावाला?
हो हो, काय झालं माहिती आहे भैया, ते खाली म्हणजे त्याने बघा 9 वाजता आम्हाला कॉल केलं सकाळी.
हां.
हां.
आणि बघा झाल्यावरती नंतर त्यांनी बघा सगळी मुंबईला इकडे तिकडे आहेत ना सगळी बहिणी वगैरे बंडर कवठेले असं.
हां हां.
मग सगळेजण तिथं जाऊन सर बघा त्यांनी घरला आणलं होतं तिथनं झाडापासून फास काढून.
बर. घरी काय भांडणं वगैरे झाले का?
आणि त्या हा हो, जरा वाद झाले असतील काय तर दारू पेल्यावरती जरा बायकोचा नवरा बायको जरा वाद झाला असेल ना.
हां, दारू पित होता का?
आणि ते हा दारू पित होते, जरा वाद झाले असतील. 2 पोरं आहेत ती 25-26 वर्षाची 2 पोरं आहेत त्यांना, आणि एक पोरगी 17-18 वर्षाची.
बर.
आणि मग त्यामध्ये बायको जरा बाहेर केली, जरा त्याचं बाहेर लफडा. एखादी एक दिवशी काय केलं ते मध्ये 15 महिन्याभराखाली बाहेरच्या माणसाला आणून मारायला लावली होती ते नवऱ्याला संशय घेऊन, ह्यांना काय तर संशय घेऊन जरा बोलला असेल ना बायकोला.
हां. हां हां हां
त्यांना येऊन त्या माणसाला सांगितले तुमच्यावर संशय घेतो येऊन म्हणल्यावर ती माणसाने येऊन मारलं होतं, तोंडात हे रक्त पडू तर मारलं होतं.
बर.
हा मग माराकर घातली होती. परत मग ते घरामागचं शेजारचा माणूस होता, त्यांना मारला होता एकदा तवा.
बर.
आणि मग नंतर मग ह्यांनी ज्या काय जर वादबीद झाले असते मग आम्हाला वाटते घातपात झाला असं. आणि ती बायकोला म्हणलं गुडघं टेकली होती, म्हणलं कसं काय फाशी जातोय म्हणलं, फास लागतंय म्हणलं एवढ्यात.
हां हां.
ती बायको म्हणते इथं झाड असलं तरी फास लागते, तुम्ही काय सांगताय म्हणते ती.
बर, बायको तशी म्हणते का स्वतः?
हा इथं झाड असेल फाशी लागते म्हणते.
हा मला
मग बायको, मग बायकोनच मारलं की त्या?
आणि मग हा हा मग असं झालेली. आणि पोरं बघा ते आता या पोरगी आहे त्यांची एक 17-18 वर्षाची.
हां.
त्या पोरीला ह्याने दुसऱ्या दिवशी विचारलं कसं काय पप्पाला काय झालं, विचारलं काय कसं काय गेलं.
हां.
ती पोरगी काय ना आईकडे बघत होती.
बर.
काय बोललेच नाही, असं झालंय तसं झालंय.
पोरगी आईला घाबरून सांगत नव्हते ना काय झाले ते. पोरगी आईकडे बघायला लागली त्यांच्या तोंडाकडे आईच्या.
बऱ्याच वेळा विचारलं आम्ही सगळ्यांनी मिळून काय झालं होतं पप्पाला म्हणून, तर पोरगी एक पण नाही दोन पण नाही आईच्या तोंडाकडे बघायला लागले.
हां. मग आता ते तुम्ही पोस्टमार्टम केलं नव्हतं का त्यांचं?
नाही केलं नव्हतं त्यांनी, काहीच केलं नाही. ह्यांना बी काय रडण्याच्या आधी ते काय कळलं नाही. 2-3 बहिणीशींना काय धन भेटले, कोणाला भेटला नाही 2-3 बहिणीशींना.
हां.
आणि त्यांनी घरला जाऊ सर बघ 9 वाजता कॉल केली तर 10 वाजता त्यांनी घरी आणून ठेवलं होतं, त्यांनी घरला आणलं होतं.
बर.
आणि त्याचं कंप्लेंट नाही काय नाही. ह्यांना पण पावडर काय ते रडण्याच्या नादी काय त्यांनी चौकशी केली नाही. ते त्यांना विचारलं होतं एवढं जर त्यांनी म्हणले हा दवाखान्यात नेलं, पोस्टमॉर्टम काय केलं म्हणजे ते काय सुद्धा नव्हतं बघ. ते पोस्टमॉर्टम केलं ते आपलं पॅकिंग असते ना पूर्ण, ते तोंड तेवढं उघड सोडते ती.
हां हां हां.
तसं काहीच नव्हतं बघ. हाय ते अंगावरची त्याची पांढरे कपडे हायच होते बघ, कपड्यावर होता नुसता ती.
बर.
हो, होते चौकडा आणि पॅन्ट होते खातींची.
मग आता काय मदत हवी तुम्हाला?
आता मदत म्हणजे आम्हाला कंप्लीट केलं चालेल का त्यांच्यावर आम्हाला संशय घातपात केलेला होती म्हणून.
मग आता कंप्लेंट घेणार नाहीत ना पोलीस? आता कंप्लेंट कशी घेतील तुम्ही? ते सोडायच्या अगोदर कंप्लीट करायला पाहिजे होती ना.
ह्यांनी सगळे जायच्या अगोदर त्यांनी सोडून घरी आणले होते दोन, पण ते लवकरच फोन करतो लवकर उरकायचं या म्हणून.
बर.
आणि आम्ही करण्याच्या नादात लक्ष दिलं नाही हो.
हे रडायच्या ह्या नादात त्यांनी लक्ष दिले नव्हते, त्याच्यामुळे त्यांनी 10 वाजता तासाभरात घरी आणली होती लगेच.
तुमचं बरोबर आहे, पण आता पोलीस लोक कंप्लेंट घेणार नाहीत ना, विषय हा आहे ना.
मग तिथले काय माहिती आहे का, तिथले काम होतं ना पोलीस पाटलाचं सरपंचाचं काम होतं ना, मग कंप्लेंट असता हे आपलं कंप्लेंट द्यायचं पोलीस स्टेशनला कळवायचं असं झालेलं इथं.
बरोबर आहे तुमचं सगळं, पण ते काय असतं माहिती आहे का, स्वतः जर बायको जर म्हटली मला नाही कंप्लीट करायची.
मग ती करत नाही, ती मारली म्हणलं ते स्वतःहून कंप्लीट करेल का, मारलेले व्यक्ती करेल का?
हा, बरोबर आहे. मग ती स्वतः बायको आणि मुलं जर कंप्लीट करायची नग म्हणल्यास मग दुसरं कोणाचं चालत नाही तिथं.
बायको मुलं म्हणलं त्यांनी मारलेली व्यक्ती त्यांनी का कंप्लीट करतील असं नाही का?
आम्ही बहिणी करणार आहोत.
बरोबर आहे ना.
हा मग आता बहिणी बरे आता न्याय मिळवून देणार ना, आमच्या भावाला घात झाले म्हणून बहिणी जाऊन कंप्लीट करणार ना त्याच्यामध्ये आता.
बरोबर आहे ना, पण आता कंप्लेंट तुम्ही कसे करणार आहे इथं?
हा मग
ते खाली घ्यायच्या अगोदर पोस्टमार्टम केल्याच्या नंतर कंप्लीट होती ना.
ह्यांनी जायच्या अगोदर त्यांनीच घरी आणून ठेवलेलं मग काय उपयोग नाही असं नाही का होते.
तसं पण कंप्लीट झाली ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बोला तुम्ही.
हा मग ते आम्ही म्हणतोय त्यांनी तासाभर आणली कसं काय घरला, आणि यांना विचारलं दवाखान्यात नेलं होतं हे केलं, हा झालं सगळं झालंय म्हणली त्यांनी.
मग तुम्ही काय करा, मुलांना विचारा, मुलाचा जॉब घ्या तुम्ही.
आणि
जॉब घ्या मुलाचा, काय म्हणजे विचारा मुलांना नेमकं कुणी काय केलं, रेकॉर्डिंग करा आणि पोलिसांना दाखवा नेऊन.
ते बघा ती मुलगी जी होती ना 17-18 वर्षाची त्या.
मुलांना साईडला घ्यायचं कडेला, विचारायचं मुलांना पप्पाला काय झालं, कोणी काय केलंय म्हणून.
आणि ती मुलं पण बघा तुम्हाला सांगू, ती मुलं पण दोन्ही दारू पिते.
हां, त्या मुलीला विचारायचं ना तुम्ही.
हो तर वडिलांनी घरात जर दारू आणून ठेवलं ती पण घेऊन पिते त्यातनं.
हां, मुलांना मुलांना विचारायचं ना मुलाला.
मुलं ते काय कबूल होतील असं.
मोठा सांगतोय की काय झालं होतं म्हणल्यावर काय नाही, मी पप्पा बाहेर बोलत बसले होते आणि परत आम्ही झोपलो आणि सकाळी बघतोय तर पप्पा नाही तर, आणि ते तर सांगते रात्रभर हुडकायला लागले ते म्हणून.
हां हां. बर.
हे तर म्हणतोय सकाळी झाला आम्ही बघितलं तर पप्पा नव्हतं, बाहेर बाहेर झोपत होतं.
आणि ती मेवण्याची बायकून संध्याकाळी 12 वाजता निघून गेले म्हणते. ह्यांनी म्हणजे मग जर वाद घातले मग जाऊन झोपा म्हणजे मग घराच्या बाहेर कट्ट्या आपलं खाटावर.
हां
आणि झोपल्यावरती बघा ह्यांनी काय नाही ती दरवाजात काय कपडे वगैरे का वाळू घातले, ही बायकून काय केले मग सगळे कपडे वगैरे घेऊन आले, मग काय तर संशय आले ह्यांनी काय तर करून गेले म्हणून.
हां हां हां
कपडे वगैरे सगळे घेऊन आले आणि ते पोरीचं ओढणी तेवढं दारात पडलेली होती, मग ती ओढणी घेऊन गेले म्हणून सांगितले आम्हाला परत.
हां
हा ते पण ह्या टायमात
मग ते आम्ही म्हणतोय ओढणीच कसं काय राहिली याच्या हातनं सगळी, बाकी सगळे कपडे संशय आणून कपाट आणून ठेवले मग सगळी, मग ती पोरीची ओढणीच कसं काय राहिली दारात त्या म्हणतोय आम्ही.
हां हां हां. बरोबर आहे.
सगळे कपडे ध्यानात आले त्याला आणायचं काय तर होईल म्हणून, मग ती ओढणीच कसं काय ठेवली आणि ती ओढणी घेऊन गेले तुमचं बघ.
हं.
आणि त्यांनी संध्याकाळी 12ला गेलाय म्हणते त्यांनी, दार लावून झोपली होती म्हणून नंतर बघते बाहेर नव्हतं त्यांचं म्हणजे मेवणा तिथं.
हां हां
मग ह्यांनी सकाळी बरं हा बरं संध्याकाळी रात्री फोन करायचं कोणाला तर बाबा असं झालेलं आहे, भाऊ दिसना कुठे गेलंय, ओढणी घेऊन गेलंय म्हणून.
हां हां.
तो सकाळी तर सांगायचं ना 6-7 वाजता तर असाच झालंय, घावी नाही ती मग हुडकायला आम्ही.
बरोबर आहे.
त्यांनी बघ सकाळी 9, 9:30 वाजता फोन केले ते.
हं.
सगळं कार्यक्रम
सकाळ तर पोरंही हुडकायला आली सगळीकडे, घावी नाही काय नाही कुठे गेले तर म्हणून आम्ही हुडकायला आली. आणि फोन चालू असताना लगेच सांगते हा पोराशींचा फोन आलाय बघा, असं असं फाशी घेतलाय तुमचा अण्णा म्हणून सांगायला लगेच रडत.
या
9 वाजता कोण कॉल करेल का तेवढं उशीरनं?
काय विषय हे करू नका तुम्ही, जावा तिथं पोलीस स्टेशनमध्ये, आम्हाला कंप्लेंट द्यायची म्हणा आमच्या याच्यावरती.
मग काय व्हायलंय आमच्यातले सगळे काय व्हायले सगळे भ्यायला लागले, म्हणजे वकील लावावं लागतंय, पैसे भरावं लागतंय असं म्हणून चाललंय सगळं.
काय विषय, वकिलाचा विषय नाही, कंप्लेंट द्यायला वकील लागत नाही.
असं चालू आहे कंप्लेंट आमचं फक्त म्हणजे काय संशय म्हणून द्यायचं आम्हाला, तिथं माराकरी घातली होती.
संशय, हां, संशय म्हणून द्या कंप्लेंट. आमच्या भावाला, आमच्या भावाचा घात हे झाला म्हणायचं, घात केला म्हणायचं, मला कंप्लेंट द्यायची.
हम्म हम्म. आणि मग तिथं बघायला सुद्धा कोण नव्हती बघा. शेजारी सांगते बघा गुडघं टेकली ते बघा त्यांची, म्हणते फास कसं काय लागला आम्हालाच माहित नाही म्हणते सगळे.
त्या समोरचं ते कोणी आहे का, त्या त्या बाईचा कोणी आहे का ते कोणतरी?
तिथं कोणच नाही, त्यांनीच तेवढं राहतील, बाकी कोणच नाही.
मग त्याचा
शेजारी पांढरा असते
त्यांचीच गणगोत आहे ते, आमच्या वहिनीचीच सगळी गणगोत आहे ते, म्हणजे आमच्या
तिथं कोणच नाही ते आमच्याकडले.
ते वहिनी, ते तुमची वहिनी आहे का, तिचा कोणते आहे का बाहेर लपडं,
हा
हा हा हा.
त्याचं पण नाव घेऊन टाका डायरेक्ट. या दोघांनाच असं केलं म्हणा.
त्याचं नाव काय आम्हाला माहित नाही, त्याचं नाव बघावं लागेल आम्हाला काय त्याचं नाव नेमकं.
त्याचं त्या दोघांवरती कंप्लेंट देऊन टाका. आम्हाला चौकशी करायची म्हणावं त्याविषयी.
हम्म.
आणि ती बाई बघा पहिल्यापासून माझी माराकरी घालतच होती. ती रत्नागिरीला पण होती त्या टायमाला पण असंच मारायला लावली होती त्यांना एका माणसाला तिथं बी.
काय विषय नाही, जाऊन कंप्लेंट द्यावा. जर काय अडचण आली तर पोलीस ते साहेबापासून मला फोन करा, मी बोलतो साहेबांना.
आणि बघा त्या तुम्हाला अजून सांगतो, ती पोरीच्या डोळ्यात एक थेंब पाणी आलं नव्हतं बघा त्या दिवशी.
बरं बरं बरं.
हा वडील वारलं त्या घेऊन चालली तर पोरगी दुसऱ्याच्या घरापुढं जाऊन असं वाकून बघत होती कसं नेते ती.
बरं बरं, काय विषय नाही, तिथे जावा पोलीस स्टेशनमध्ये, मला फोन करा, मी ते बोलतो साहेबांना.
हो ठीक आहे सर.
जा तिथं.